पानफुटी वनस्पतीचा सर्वात महत्त्वाचा फायदा असा की या वनस्पतींच्या पानामुळे तुमचा किडनी स्टोन म्हणजेच मूतखडा निघून जातो. यासाठी काय करायचंय तर पानफुटीचं पान घ्या आणि ते मिक्सरमध्ये वाटून त्याचा रस काढा. एक चमचाभर पानफुटीच्या पानाच्या रसामध्ये एक थेंब मध घाला. हा रस दिवसातून दोन वेळा घ्या. यामुळे किडनी स्टोन, युरिनरी प्रॉब्लेम्स असे आजार बरे होतात. हृदयाचं आरोग्य. पानफुटीच्या पानांमधल्या अर्कामुळे तुमचा रक्तदाब म्हणजेच ब्लड प्रेशर नियंत्रणामध्ये राहतं. ज्यांना उच्च रक्तदाब म्हणजेच हायपर टेन्शनचा त्रास असतो अशा लोकांना हृदयरोग होण्याची शक्यता असते. यासाठी हृदयाचं आरोग्य राखण्यासाठी तुम्हाला पानफुटी वनस्पतीचा वापर नक्कीच करता येईल. आता हृदयाचं आरोग्य राखण्यासाठी कसा करायचा पानफुटीचा वापर ते आपण पाहूयात. पानफुटीची पानं मिक्सरमध्ये वाटून घ्या. या पानांचा अर्क दररोज चार ते पाच थेंब घ्या. दिवसातून दोन वेळा तुम्ही हा रस घेऊ शकता, ज्यामुळे काहीच दिवसांमध्ये.